नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख युनुस यांची रिपोर्ट. माननीय राष्ट्रपती महोदय,भारत सरकारमार्फत तहसीलदार साहेब, नांदुरा. विषय: केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची खासदारकी रद्द करणे व त्यांच्यावर आजीवन निवडणूक लढवण्यास बंदी घालण्याबाबत. सादर करते. युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या नेतृत्वात समाजवादी पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. महोदय, आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने आपल्या माध्यमातून भारत सरकारकडे विनम्र निवेदन करीत आहोत की देशाचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी दि. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसभेत भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अत्यंत अपमानजनक आणि चुकीचे विधान केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतीय संविधानाचे शिल्पकारच नव्हे, तर संपूर्ण वंचित, मागासलेले आणि उपेक्षित वर्गाचे उद्धारकर्ते आहेत. त्यांच्या विचारांमुळे भारताने सामाजिक न्याय आणि समानतेच्या दिशेने मोठी प्रगती केली आहे. अशा महामानवाबद्दल केलेले हे विधान केवळ डॉक्टर आंबेडकर यांच्यावरच नव्हे, तर भारतीय संविधानावरही प्रहार आहे.
फोटो निकालू क्या? वीडियो वीडियो निकाल रहा हूँ. और फोटो भी.
राष्ट्रपती भारत सरकार आपल्या मार्फत या राष्ट्रपती स- भारत सरकार यांना निवेदन देण्यात येत आहे. निवेदन देण्याचे मुख्य कारण आहे की गृहमंत्री अमित शाह यांची खासदारकी खासदारकी रद्द करून त्यांच्यावर आजीवन आजीवन निवडणूक लढवण्याची बंदी घालण्यात यावी. कारण की त्यांनी सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी राज्यसभेमध्ये भारतीय अ, घटनेचे शिल्पकार महामानव अ, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानजनक व चुकीचे विधान केल्यामुळे समाजवादी पार्टीच्या तर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. तत्काळ त्यांची खासदारकी रद्द करून त्यांच्यावर आजीवन निवडणूक लढवण्याची बंदी घालण्यात यावी. तेव्हा त्यांना तत्काळ देशवासी यांची माफी मागावी अशी मागणी आम्ही करत आहोत. आमच्या मागण्या तत्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा नाईलाज आम्हाला समाजवादी पार्टीच्या वतीने लोकशाही मार्ग आंदोलन करण्यात येईल. त्यानिमित्त आम्ही आज आपल्याला हा निवेदन देत आहोत. तर आम्हाला आप- आपल्याकडून अपेक्षा आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर आपण सरकारकडे मान्य पाठवून आमच्या स- मागण्या मान्य करून देऊन ही आपल्याकडून अपेक्षा आहे.
नाही, हा फौज में कोई
उचललेलं आहे. हो.
नमस्कार, आता विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. अ, या ठिकाणी नांदुरा स्टेशनवर आझाद खान पठाण, समाजवादी युवा जिल्हा अध्यक्ष यांना एक निवेदन सादर केलं आणि हे निवेदन कशाबद्दल आहे आणि आप जो ये निवेदन दिए, क्या कारण है निवेदन देने का आपका?
देखो, भारतीय राज्य के गृह मंत्री जो संविधान की एक शपथ लेते हैं, जो संविधान की शपथ लेकर भीम बाबा साहब भीमराव अंबेडकर साहब के विरोध में अपशब्द कहते हैं, इसके विरोध में और इस, इसके विरोध में हमने इनकी खासदारकी रद्द करने की मांग और आजीवन निवडणूक रद्द निवडणूक लढवण्याची बंदी घालण्यासाठी आज हा निवेदन सादर केलेला आहे. कारण की ज्या संविधानाच्या भरोसावर ते एका संविधान संविधानीवर खुर्चीवर बसेल आहे, त्या खुर्चीवर बसून ते ते बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात चुकीचे विधान करत आहे. कारण की बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशाचे शिल्पकार असून त्यांच्याही लिहिलेल्या घटनेत घटने घटने घटनेनंतरही गृहमंत्री अमित शाह हे निवडणूक जिथून एका संविधानिक खुर्चीवर बसून त्यांच्याच विरोधात अपशब्द बकत आहे. हे वारंवार भारत भारतामध्ये वारंवार होत आहे. अशी घटना याच्या पुढे होऊ नको, त्यानिमित्त आम्ही आज मान्य तहसीलदार साहेब मार्फत राष्ट्रपती भारतीय राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडे मागणी केली आहे की त्यांची खासदारकी रद्द करून त्यांच्यावर आजीवन निवडणूक लढवण्याची बंदी घालण्यात यावी व संपूर्ण देश देशाची त्यांनी माफी मागावी. कारण की हे संपूर्ण देशाचा अपमान आहे, म्हणून त्यांनी लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू. या घटनेबद्दल मी सांगू इच्छितो की ते लोक बी ते लोक बी आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्यावर विश्वास करून व ते आज निवेदन देत आहे आणि त्यांना हे दिसत आहे की हा बाबासाहेब अपमान आहे. प्रत्येक पाहतात ह्याच लोकांनी, जे लोक आज बा बाबासाहेबांचा अपमान करत आहे त्या लोकांना सत्तामध्ये आणण्याचं जे काम यांनी केले आहे ते लोक आज, कारण की शक्तिमान ह्या गंगाधर आहे, हे राजकारण करत आहे, फक्त राजकारणासाठी आज बाबासाहेबच्या अपमानाविरुद्ध त्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी सीधा नाम इच्छित घेतो की बाळासाहेब उद्धव ठाकरे यांनी बारा डिसेंबर उन्नीसशे ब्याण्णव रोजी संविधानाची धज्जे उडून बाबरी मस्जिद पाडून एका प्रकारे भारतीय संविधानाचा मजाक व धज्जे उडवलेले आहेत आणि त्यांचेही पदाधिकारी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे खुलेआम हे म्हणत आहे की आम्ही आम्ही बाबरी मस्जिद पाडल्यावर आम्हाला गर्व आहे. जे लोक संविधानाचे धज्जे उडत आहे असे लोक आज म्हणतात की बाबासाहेबचा अपमान आम्ही सहन करत नाही. हे राजकारण बा, बाळा उद्धव ठाकरे हे चालणार नाही. हे महाराष्ट्रात आहे, हे सगळ्याला माहीत आहे की कोणी काय आहे. तर मी आपल्याला व सर्व देशवासियांना सांगू इच्छितो की असे शक्तिमान व गंगाधर यांच्यापासून सावधान राहा व येणाऱ्या नगरपालिका विधा नगरपालिकामध्ये येणाऱ्या लोकांपासून सावधान राहा व आपला किमती वोट विचारपूस करून द्या.
बोलो दो बात पढ़ के.
उमाताई भोसले, तुम्ही काय म्हणता?
अमित शहा यांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी, मला तरी असं वाटतं की अमित शहा जे आता सध्या ज्या खुर्चीवर आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादामुळेच आहे आणि त्यांनाच बोलायला पाहिजे. जर भारतीय नेते जर म- त्यांना स्वतःला नेते समजता आणि ते मोठे असून सुद्धा जर गलत विधान करत असतील संविधानाच्या विषयी, तर त्यांना कोणी कसा अधिकार दिला नाही आहे की ते संविधानाबद्दल गलत बोलतील. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे बोलले आणि जे चुकीचं विधान केलं आहे, त्यांनी सगळ्यांची माफी मागावी असं मला असं वाटतं आणि त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.